मिरजेतील प्रभाग क्रमांक चार वर्षन पसुन हा गेल्या काही वर्षांपासून भाजपाचा बाले किल्ला म्हणून मानला जातो ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी यांच्या नेतृत्वाखाली हा गड भाजपने आतापर्यंत राखलेला आहे आतापर्यंत प्रभागातील झालेली विकास कामे त्या जोरावर प्रभागातील नागरिक भाजपचे उमेदवार गाठीबिटी घेण्यासाठी जात असताना मिळालेल्या प्रतिसादावरून असं दिसत आहे ओनली बापू आमचं काम बोलते अशा आशयाच्या घोषणा परिसरात भाजपच्या उमेदवारांनी नागरिकांच्या गाठी भेटी घेतलेत आज झालेल्या प्रचार पदयात्रेत दत्त कॉलनीमधील रस्ता क्रमांक एक ते पाच पर्यंतच्या नागरिकांच्या गाठी भेटी घेण्यात आले तर राज्यात भाजप आणि केंद्रात भाजप सरकार असल्याने राज्य व केंद्र सरकारच्या योजना नागरी सुविधा देण्याबरोबरच या योजना प्रभागातील तळागळातील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी कटिबद्ध असल्याचे आणि त्याचबरोबर प्रभागातील नागरिकांकडून तितकाच प्रतिसाद मिळत असल्याचे भाजप उमेदवार विद्या नलवडे यांनी सांगितले करताना आम्हाला जाणवलं की लोकांचा प्रतिसाद मिळत आहे आणि सर्व लोकांचा जो आम्हाला प्रतिसाद त्यातून आम्हाला खात्री आहे की आता यावेळी आणि आपले सर्व उमेदवार प्रचंड मताने बहुमताने विजयी निश्चितच होतील याची आम्हाला खात्री आहे okay. मी विद्याबाबांचा नलोडे प्रभाग क्रमांक चार गटातून मी महिला उमेदवार आहे तर आज आमचा प्रभागामध्ये दत्त कॉलनी रस्ता क्रमांक एक दोन तीन चार पाच हा भाग आमचा पूर्ण झालेला आहे आणि इथे नागरिकांचा भाजप पक्षाला उत्कृष्ट प्रतिसाद आहे